नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, सह्याद्री बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो श्री नामदेव भाऊ आढाव, राहणार नावडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती. तर ही लागवड जी आहे टोमॅटोची, ही लागवड अ, ऑगस्ट महिन्यातील आहे. तर आपण त्यांना सह्याद्री बायोटेक कंपनीतर्फे जे मार्गदर्शन केले आहे ते कसे वाटले व त्यांना काय रिझल्ट वाटले सह्याद्री बायोटेक कंपनीचे, ते आपण त्यांच्या तोंडून जाणून सांगू.
नमस्कार, नामदेव जगन्नाथ आढाव. आपले आजोबा आवळे यांच्या सह्याद्रीच्या कंपनीनं आपण औषध घेतलं, प्रोडक्ट घेतले, यांच्यामुळे आम्हाला पॉवरफुल रिझल्ट आले.
किती कॅरेट निघाले आपल्या आतापर्यंत?
आतापर्यंत कॅरेट निघले आमच्या कमीत कमी एकोणीसशे ते अठराशे.
तर अजून किती निघतील कॅरेट?
आता सरासरी आमची ह्या मालाची आम्हाला ह्या अशी इच्छा आहे की कमीत कमी सहाशे सातशे कॅरेट आमचे निघू शकते.
बरं बरं. आणि माल कसा निघाला, एक सारखा निघाला का बारीक?
माल म्हणजे कमीत कमी बारा तेरा तोड्यापर्यंत एकदम म्हणजे छाटाचंच काम नाही पडलं मालाला.
बरं, आणि रेट बी चांगली मिळाली मार्केटमध्ये बी तुमचा माल एक्स्ट्राच.
रेट बी चांगले भेटले. एकदम म्हणजे चांगला विकत होता, चांगल्या ताकदीने विकत होता.
बरं
तेरा चौदा तोड्यापर्यंत तर म्हणलंच नाही कोणी माल कसा आहे.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता साहेब?
एकदम तुमच्या कंपनीतर्फे जरी औषध घेतलं तर त्यांना रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार, एकशे अकरा टक्के होऊ शकतं.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी सह्याद्री बायोटेक कंपनीचे प्रोडक्ट अवश्य वापरा व तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर माझा नंबर आहे नव्वद शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णव चाळीस. माझं नाव Ajay Avhale. धन्यवाद.